एक वाटी हरभऱ्याची डाळ स्वच्छ धुवून 3 ते 4 तास भिजत ठेवली. यामध्ये आता पाणी आणि थोडंसं तेल टाकून कुकरचं झाकण लावून याच्या आपल्याला 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. मी इथे 1 किलो इतके आंबे घेतलेत. यामध्ये थंडगार पाणी घालायचं आणि ते बाजूला ठेवूयात. आता एका कढईमध्ये 1 वाटी गव्हाचं कणिक घेतलंय. यामध्ये चवीनुसार मीठ आणि 1 पळी इतकं तेल घालायचं. आपली रोजच्या वापरातली जी पळी असते तेवढं तेल यामध्ये मी घातलंय. आता पाण्यामध्ये पाव चमचा इतकी हळद घालायची आणि ही हळद ह्या पाण्यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची. या हळदीच्या पाण्यामध्येच आपल्याला ही कणिक भिजवून घ्यायची. अशा पद्धतीने कणिक भिजवून घेतल्यामुळे कणकेला रंग छान येतो आणि त्यामुळे पुरणपोळीसुद्धा दिसायला छान पिवळसर रंगाची दिसते. आता मी हे तेल चांगलं पिठाला चोळून घेते आणि थोडं थोडं पाणी घालत छान मऊसूत अशी ही कणिक मी इथे भिजवून घेतली. कणिक चांगली मऊसूतच भिजवून घ्यायची. आता ही झाकून बाजूला मुरण्यासाठी ठेवूयात. आता आमटीसाठी लागणारा मसाला तयार करून घेऊयात. 2 मध्यम आकाराची कांदे उभे पातळ चिरून घेतली. खोबरंही ते बारीक करून घेतलंय. खोबरं मी आधी तव्यावर भाजून घेतलं आणि ते लगेचच मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. 1 चमचाभर धनेसुद्धा भाजून घेतले. आता कांदा लसूण हे सुद्धा आपल्याला छान तांबूस रंगाचं होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरे, धने आणि त्यामध्ये आलं आणि अर्धा इंच दालचिनीचा तुकडा घालून मिक्सरला चांगलं बारीक आधी फिरवून घेतलं. खोबरं आधी बारीक करून घेतलं. त्यानंतर आता यामध्ये कांदा, लसूण, कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकून पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं. खोबऱ्याचे मी इथे तुकडे करून घेतले होते, त्यामुळे आधी खोबरं बारीक करून घेतलं, त्यानंतर बाकीच्या सर्व वस्तू टाकून बारीक करून घ्यायचं आहे. आता डाळ बघा चांगली शिजली आहे. यामध्ये मी शिजवताना सुरुवातीला पाणी हे कमीच घातलं होतं. जर जास्त प्रमाणात आधीच पाणी घातलं तर ते पाणी सगळं खाली ओतू जातं आणि गॅससुद्धा आपला खराब होतो. म्हणून आधी थोडंसं पाणी टाकून डाळ चांगली शिजवून घ्यायची. त्यानंतर आता कुकरचं झाकण उघडून यामध्ये गरम पाणी करून घातलं म्हणजे आपल्याला आमटीसाठी पाणी इथे काढता येईल. एक उकळी येऊ द्यायची आणि लगेचच आता हे पाणी मी इथे जाळून घेते. सर्व पाणी मी इथे हे निथळून घेतलं. आता ही डाळ पुन्हा कुकरमध्ये घालायची आणि पोटॅटो मॅशरच्या मदतीने चांगली मॅश करून घ्यायची. आपण डाळ आधीच भिजवून घेतल्यामुळे डाळ व्यवस्थित शिजली आणि पोटॅटो मॅशरने चांगली बारीक करून घेतली. आणि त्यानंतर आता यामध्ये 1 वाटी इतकी साखर घातली. जेवढी डाळ घेतली आहे तितकीच साखर घालून आता कुकर गॅसवर ठेवला आणि मध्यम आचेवर एकसारखं हलवत पुरण आपल्याला इथे शिजवून घ्यायचं आहे. पुरण न वाटताच आपण आज पुरणपोळी बनवणार आहोत, त्यामुळे आधीच डाळ भिजवून घ्या म्हणजे अगदी झटपट पुरणपोळीचा स्वयंपाक बनवून तयार होतो. आता यात पाव चमचा इतकी वेलची पूड घातली. कुकरपासून पुरण असं सुटायला लागलं म्हणजे पुरण आपलं शिजलंय असं समजावं, किंवा त्यामध्ये अशा पद्धतीने एक चमचा ठेवून बघायचा, तो खाली पडला नाही, इकडे तिकडे सरकला नाही म्हणजे आपलं पुरण अगदी परफेक्ट शिजलंय. आता ते एका डिशमध्ये काढून गार करून घेऊयात.
कटाच्या आमटीसाठी 2 चमचे तेलामध्ये मोहरी जिरं घातलं, तयार करून घेतलेलं वाटण घालायचं. हे वाटण आपल्याला इथे चांगलं परतवून घ्यायचं आहे. एक 2-3 मिनटं मध्यम आचेवर वाटण मी इथे परतवून घेतलं. यात आता 1 चमचाभर काळा मसाला, 1 चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड घातली. मसालेसुद्धा चांगले मिनिटभर परतवून घ्यायचे. छान असं मसाल्यांना इथे तेल सुटलंय. यामध्ये आता हा कट टाकून घ्यायचा आणि सोबतच मी इथे दुसऱ्या गॅसवर भाताचा सुद्धा कुकर लावून दिलाय, म्हणजे तोवर आपला भातसुद्धा शिजेल. आणि हवं तितकं गरम पाणी करून यामध्ये टाकायचं आहे. चवीनुसार मीठ घातलं आणि मध्यम आचेवर आता हा आमटी आपण उकळवून घेऊयात. आता भजीसाठी लागणारं मी इथे हे बेसन पीठ घेतलं. यामध्ये चवीनुसार मीठ, अर्धा चमचा ओवा हातावर क्रश करून घातल्या, कोथिंबीर घालायची आणि अगदी चिमूटभर मी इथे सोडा घातलाय. आता यामध्ये लगेचच पाणी घालायचं नाही, जेव्हा आपल्याला भजी बनवायची तेव्हा पाण्याने हे पीठ फक्त भिजवायचं आणि लगेच भजी करायला घ्यायची. पीठ फक्त मी इथे तयार करून ठेवलं आणि ते बाजूला ठेवते. आणि आमटीसुद्धा बघा इथे छान उकळली आहे, छान त्याला कट आलाय बघू शकता. यामध्ये आता मस्त हिरवीगार अशी कोथिंबीर घातली आणि katachi aamti आपली बनवून तयार झाली आहे. आता आंबे आपण सुरुवातीलाच गार पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. गार पाण्यामध्ये आंबे भिजत ठेवल्यामुळे त्याची उष्णताही कमी होते, कारण आंबे हे उष्ण स्वरूपाचे असतात. त्यामुळे यामध्ये थंडगार आधी पाणी घालायचं. पाण्यात साधारण अर्धा तास तरी आंबे आपल्याला तसेच ठेवायचे आणि त्यानंतर आता आंबे स्वच्छ धुवून घेतले आणि हे बघा मी चाकूच्या मदतीने अशा पद्धतीने त्याचा सर्व गर इथे काढून घेतला. तुम्हाला हवं तर तुम्ही मऊ करून आपण रेग्युलर ज्या पद्धतीने आमरस बनवतो त्या पद्धतीनेही करून घेऊ शकतात. आता सर्व मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं. त्यामध्ये 4 मोठे बर्फाचे खडे, अर्धी वाटी दूध घातलं आणि चवीनुसार साखर घालायची, तुम्हाला कितपत गोड हवं आहे त्यानुसार. आणि मिक्सरला फिरवून घेतले. मस्त झटपट असा आमरससुद्धा आपला इथे बनवून तयार झाला आहे. जर तुम्हाला इथे दुधाचा वापर करायचा नसेल तर नाही केला तरीही चालेल. आता रस तयार झालाय. हा आमरस आता आपण फ्रीजमध्ये ठेवून देऊयात. तोवर आता इथं बघा कणिकसुद्धा छान मुरली गेली आहे, मस्त मऊसूद झाली आहे. पुन्हा एकदा ती व्यवस्थित मळून घ्यायची आणि आता पुरणपोळी लाटायला घेऊयात. छोटासा कणकेचा गोळा तोडून छान गोलाकार हातावर करून घेतला. पिठामध्ये चांगला घोळवून घ्यायचा आणि अशा पद्धतीने त्याची वाटी तयार करून घ्यायची. वाटी करताना कडेला पातळ करायची आणि आतमध्ये थोडंसं जाडसर ठेवायचं, म्हणजे पुरणपोळी लाटतानाही फाटत नाही. यामध्ये आता पुरण टाकून घेऊयात आणि अशा पद्धतीने पुरण आतमध्ये लोटत जायचं आणि कणिक ही खालच्या हाताने दाबत वरच्या साईडला येऊ द्यायची. अशा पद्धतीने त्याचं टोक व्यवस्थित इथे आपल्याला बंद करून घ्यायचं आहे.
टोक छान व्यवस्थित बंद करायचं तरच आपली पुरणपोळी छान होते आणि ती करताना फाटतसुद्धा नाही. आता पुन्हा एकदा पिठामध्ये हा गोळा चांगला घोळवून घेतला. हाताने अशा पद्धतीने पुरण चांगलं पसरवून घ्यायचं आणि त्यानंतर अगदी हलक्या हाताने आपल्याला ही पुरणपोळी लाटून घ्यायची. पुरणपोळी लाटताना दोन्ही बाजूंनी लाटून घ्यायची म्हणजे ती एकसारखी लाटली जाते, छान पातळ अशी पुरणपोळी बनवून तयार होते. बघू शकता मस्त सर्व बाजूने कडेपर्यंत हे पुरण इथे पसरलंय. आता तवा मी इथे गरम करून घेतला. तवा चांगला गरम झाला की त्यावर आता पुरणपोळी भाजून घेऊयात. आणि कधीही पहिल्या वेळेस पुरणपोळी उलट करताना हातानेच करायची, उलचटण्याने करायची नाही. आणि त्यानंतर आता खालची बाजू चांगली भाजून घ्यायची. अर्धा चमचाभर साजूक तूप घातलं आणि आता उचटण्याच्या मदतीने आपण पुरणपोळी उलट करून घेऊयात. मी इथे आज साखरेच्या पुरणपोळ्या बनवल्या आहेत, यासोबतच गुळाच्या पुरणपोळीचा सुद्धा व्हिडिओ याआधी अपलोड केला आहे. आणि 3 वेगवेगळ्या पद्धतीने पुरणपोळी कशी लाटायची, जर तुम्हाला अशा पद्धतीने वाटी करून ही पुरणपोळी जमत नसेल तर 3 अजून दुसऱ्या सोप्या पद्धती सांगितल्या आहेत, तो सुद्धा व्हिडिओ बघा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. बघू शकता मस्त अशी टम्म फुगलेली आपली पुरणपोळी इथे बनवून तयार झाली आहे. आता तळण काढण्यासाठी तेल मी इथे चांगलं गरम करून घेतलं, त्यामध्ये सुरुवातीला कुरडई तळून घेतली. मस्तच पांढरी शुभ्र अशी कुरडई बघू शकता तळून झाली आहे. आता नागलीचा म्हणजेच नाचणीचा पापडसुद्धा मी इथे तळून घेते. हे बघा सर्व कुरडई पापड माझे तळून इथे तयार झालेत. आता भजीसाठी आपण सुरुवातीलाच हे पीठ तयार करून ठेवलं होतं, यामध्ये आता थोडं थोडं पाणी घालत पीठ भिजवून घ्यायचं. सर्व जिन्नस यामध्ये सोडा घातलेला असतो, त्यामुळे सुरुवातीलाच पाणी घालून भिजवून ठेवायचं नाही. जेव्हा भजी बनवायची आहे तेव्हाच पाणी घालून मिक्स करायचं आणि लगेचच भजी बनवायला घ्यायची. भजी बनवताना यामध्ये मी लाल मिरची पावडर किंवा हिरव्या मिरचीचा वापर केलेला नाही, मी साधीच भजी इथे बनवून घेते. जर तुम्हाला हवं तर तुम्ही इथे हिरव्या मिरचीचा बारीक करून यामध्ये घालू शकतात. आता मध्यम आचेवर सर्व बाजूंनी एकसारखी भजी मी इथे तळून घेतली. मस्तच असे भजेसुद्धा आपले बनवून तयार झालेत. संपूर्ण पुरणपोळीचा स्वयंपाक आपला इथे बनवून तयार झालाय. आता ताटं वाढायला घेऊयात. जर तुम्हाला हा आमरस पुरणपोळीचा स्वयंपाक जरासुद्धा आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि ह्या अक्षय तृतीयेला तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने ही थाळी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. अशा सोप्या recipes पाहण्यासाठी family recipes ला सबस्क्राईब करा. धन्यवाद.